भयानक प्रकरण होतं. मी गेल्यानंतर तिथे त्यांच्या लहान भावाशी बोललो, गावातल्या लोकांशी बोललो. गावातल्या लोकांनी जे फोटो मला दाखवले पोस्टमॉर्टमचे ते बघण्यासारखेच नव्हते. म्हणजे हा वैशी प्रकार जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच घडतोय. आणि मी दुपारी बोलताना सांगितलं की लोकांमध्ये भीतीचं पण वातावरण आहे, पण आज लोकांमध्ये रोष, लोक रस्त्यावर उतरतील जर या प्रकरणामध्ये जो गुन्हेगार आहेत आणि ह्या गुन्हेगारचे मागचे मास्टर माइंड जे आहेत जोपर्यंत सापडत नाही तर लोक रस्त्यावर उतरतील या विषयावर.
घडली होती. काय नेमकं जिल्ह्यामध्ये चाललंय?
बघा, मी तिथं गेल्यानंतर तो मतदारसंघ माझा नाही आणि गेल्यानंतर लोकांशी बोलत असताना मीडियाचे लोक आपले कॅमेरे होते तिथे आणि धडधडीत लोकांनी वाल्मिक कराडचं नाव घेत होते. आणि हे काही म्हणजे खोटी गोष्ट नाही, हे जिल्ह्यातल्या कुणालाही विचारलं तरी ही वस्तुस्थिती तिथली. म्हणजे राजकारण आणायचं म्हणून नाही, पण जर आपण मोबाईलचे जर CDR तपासले, प्रशासनापासून म्हणतोय मी, मग SP साहेब असतील, त्या पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील, त्या गुन्हेगाराचे असतील, तो पूर्ण क्लिअर लक्षात. अहो, 4, 4:30 वाजता, 4 वाजता ही घटना घडली. ती घटना घडल्यानंतर त्याच्यातला एक मुलगा, माझी माहिती अशी म्हणजे जे काही मला काही तिथं कळालं, तो मुलगा जाऊन पोलीस स्टेशनला बसला 4:30-5 वाजता आणि ते बोलल्यानंतर तो अधिकाऱ्यांना सांगतोय की असं असं सरपंच देशमुखांना तिथून जबरदस्तीने घेऊन आणि काहीतरी वेगळं होण्याच्या मार्गावर तो प्रशासनाला सांगत होता. कुणीच काही त्याच्यावरती ॲक्शन घेतली नाही. आणि कितीतरी घंट्यानंतर पूर्ण विचार नाही करून जेव्हा तिथं मनोजदादा जरांगे पाटील आले, तिथं लोक जेव्हा जमलेत, लोकांना पटलं नाही, त्याच्यानंतर गुन्हे तुम्ही दाखल केले. आणि इतर वेळेस आपण जर बघतो तर एखादी गोष्ट जरी झाली नाही ह्या 2.5-3 वर्षापासून तर 307 सारखे गुन्हे तर प्रमाण वाढलं आहे, त्याचं काही होत झालं नसताना. अहो, रामकृष्ण बांगरसारखी एक फॅमिली, त्यांच्याकडे शिक्षण संस्था आहे आणि त्यांच्या परिवारावरती काय केलं आहे, 3-3 4-4 केस, म्हणजे रामकृष्ण बांगर त्यांच्यावरती केस, त्यांच्या मुलावरती केस, त्यांच्या ताईवरती केस. म्हणजे 307मध्ये ही पहिली म्हणजे घटना असेल की आपल्याकडं महिलांवरती 307 लागतात, खोट्या ॲट्रॉसिटी लागतात, की काय काय परिवारांनी सहन केले त्यांच्या, म्हणजे फक्त संस्था लिहून घेण्यासाठी. आणि ह्याच्यावर कुणी बोलायचं नाही.
या संदर्भात हा गंभीर विषय. लहान सहान व्यापारीसुद्धा एकदम लोकांमध्ये मी जी काही चर्चा केलेली आहे, अहो 20-20 25-25 वर्ष त्यांनी एजन्स्या घेतल्यात, साबणीच्या असतील, कुठं अनेक गोष्टीच्या असतील, त्या बळजबरीने हिसकावून घेतल्या दाब टाकून. मग प्रशासन काय करते? एक आमदार म्हणून वारंवार आम्ही या संदर्भातला पत्रव्यवहार करतोय, एसपींना वारंवार बोलतोय आम्ही. लोक तिथं गेल्यानंतर तक्रार करतात आणि हे कॅमेऱ्यासमोर लोक बोलतात तिथे, तुमच्या कॅमेऱ्यामध्ये वाल्मिक कराडचं नाव लोक बोलताना आलेले तिथं. आणि सगळ्यांना परत कॉल रेकॉर्ड जर काढले, ह्याचा तपास जर व्यवस्थितपणे प्रशासनाने केला, ते लहान मुलांचं ते लपाछपीचा डावसारखं जर प्रशासनाने केलं तर विषय नाही. तुम्हाला मी सांगतो, सत्य त्या 100% बाहेर ह्याच्यामधला मास्टर माइंड निघणार बाहेर तुम्हाला.
भैया तुम्ही.
हे बघा, मी बाईट काही त्यांची बघितली नाही, पण ते जर सत्तेमध्ये आहेत आणि ते जर त्यांचं मत जर अशा पद्धतीने व्यक्त करत असतील तर मग खरंच जिल्ह्याचा कारभार काय चालू आहे हे म्हणजे त्याच्यावरती सगळ्यांनी विचार केला पाहिजे. दिनदहाडे पिक्चर स्टाईलमध्ये एखाद्या माणसाला गाडीमध्ये टाकणं, घेऊन जाणं, अहो त्याची अवस्था अशी होती की मला असं वाटतं की तो बिचारा मृत्युमुखी झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावर राग काढत होते. वैशी प्रकार आहे हा. हे जर बंद करायचं असेल ना तर मी तुम्हाला सांग काय आलं बघा, मी दुपारी बोलताना सांगितलं की दोन्ही समाजामध्ये म्हणजे तेढ निर्माण व्हायचा विषय निर्माण झाला आणि फक्त ह्या 2-3 माणसांमुळे, ह्या 2-3 आणि ह्या केसची खोलापर्यंत प्रामाणिकपणे जर केली आणि ही जर लोक आट जर टाकले ना, जिल्हा आपला पहिल्यासारखा आपला पूर्वामी विचाराचा जिल्हा आहे, तुम्हाला सांगतो. सगळे म्हणजे आमच्यासारखे लोक ज्याचं काही सामाजिक समीकरण नसताना लोकांनी आम्हाला आशीर्वाद देऊन निवडून आणलेले आणि हे वातावरण खराब करायचं काम काही व्यक्ती करतात, ह्याची चौकशी पूर्णपणे झाली पाहिजे. या अधिवेशनमध्ये या संदर्भात मी तर म्हणतो ह्या 2-3 दिवसात हा प्रकार पूर्णपणे जे काही मास्टर माइंड आहे हे पुढं आलं पाहिजे, नाही तर मग अधिवेशनमध्ये लक्षवेधीच्या मार्फत सगळे आम्ही आमदार तिथं बोलणार आहेत या विषयावरती.